पेट्रोल आणण्यासाठी जात असताना मोटारसायकलवरील ताबा सुटून पुलाला धडकल्याने शिरगाव येथील अभिनव गौड हा तरुण जागीच ठार झाला आहे. काल रात्री दहाच्या सुमारास अभिनव पेट्रोल आणण्यासाठी मोटारसायकल घेऊन बाहेर पडला होता. पुंगाव राशिवडे खुर्द दरम्यान मठाच्या शेताच्या पुलाजवळ आला असता त्याचा मोटारसायकलवरील ताबा सुटला. मोटारसायकल पुलाच्या काठाला धडकल्याने अभिनवचा जागीच मृत्यू झाला. बराच वेळ होऊनही तो घरी परत न आल्यामुळे त्याचा शोध घेतला असता तो पुलाला धडकून मृत झाल्याचे समजले. अभिनव हा सरवडे येथे एका हायस्कूलमध्ये शिक्षण घेत होता. या अपघातात एकुलत्या एक मुलाचा मृत्यू झाल्याने गौड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान हलगर्जीपणाने गाडी चालवून स्वतःच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याबद्दल मृत अभिनव याच्यावर राधानगरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.